पासवर्डवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर युजर ID टाकायचं आहे तुम्ही. आता आपण इथे युजर ID टाकणार आहोत. आपण बघू शकता मी युजर ID आणि कॅप्चा टाकलेला आहे आणि खाली ब्ल्यू कलरचं व्हेरीफायचं बटन आहे. तर आपल्याला ते व्हेरीफायच्या बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायच्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर जो तुम्ही इथे 4 डिजिट दिसत आहेत तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्हाला OTP येणार आणि कॅप्चा टाकायचा आहे. तर आपण टाकूया आपल्याला आलेला OTP आणि कॅप्चा. आपण बघू शकता मी मोबाईल नंबर टाकलेला आहे, OTP टाकलेला आहे आणि कॅप्चाच्या बाजूला जो बटन दिसतंय तुम्हाला ग्रीन कलरचं त्याला रिफ्रेश करायचं आहे आणि कॅप्चा टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही व्हॅलिडेट बटनवर क्लिक करू शकता. व्हॅलिडेट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा पासवर्ड हा रिसेट होईल आणि नवीन पासवर्ड तुम्हाला टाकावा लागणार आहे. आपण बघू शकता मोबाईल नंबर, OTP आणि कॅप्चा टाकलेला आहे, त्याला व्हॅलिडेट करायचे आहे. व्हॅलिडेट केल्यानंतर तुम्हाला तिथे न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड असं दाखवण्यात येईल आणि अपडेट पासवर्ड असं केला जाईल. तर सगळ्यांना सूचना आहे की सगळ्यांनी 8 डिजिटच्या वर पासवर्ड टाकायचे आहे. त्याच्यात पहिलं अक्षर कॅपिटल टाकायचे आहे, नंतर स्मॉल टाकायचे, त्याच्यात एक स्पेशल कॅरेक्टर टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यात नंबर्स टाकायचे. आपण मेसेज बघू शकता. मेसेजमध्ये त्यांनी लिहून आलेलं आहे की password must be at least 8 characters long and include at least 1 upper case letter, 1 lower case letter, 1 number and 1 special character. हे या पासवर्डमध्ये आलं पाहिजे. तर आपण टाकूया आता पासवर्ड आणि बघूया कसं फॉरगेट पासवर्ड करतात. आता मी यामध्ये न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड दोघी पासवर्ड सेम टाकलेले आहेत. पहिला मी कॅपिटल लेटर, बाकीचं स्मॉल टाकलेले आणि त्यानंतर त्याच्यात स्पेशल कॅरेक्टर टाकलेले आहे, @ वगैरे आणि नंबर्स टाकलेले आहेत. तर दोघी सेम आले पाहिजे. जर सेम नसेल तर तुम्हाला मेसेज येतो की मॅच होत नाही आहे पासवर्ड आणि त्यानंतर तुम्हाला अपडेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा password has been updated सक्सेसफुलीचा message येणार आणि प्लीज लॉग इन अगेन असा मेसेज येणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा पासवर्ड हा इथे युजर ID टाकायचा आहे. युजर ID टाकल्यानंतर आता आपण जो रिसेट पासवर्ड केला आहे तो टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे. मी तुम्हाला टाकून दाखवतो.